पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये असलेल्या मंगळवेढच्या बसस्थानकाचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून राज्य सरकारच्या धोरणात्मक निर्णयातून या भागाची सुधारणा करण्यासाठी तसेच परिसराच्या काँक्रिटीकरणासाठी तब्बल 2 कोटी 28 लाख रुपयांचा निधी या भागाचे आमदार समाधान आवताडे यांच्या पाठपुराव्यामुळे उपलब्ध झाला आहे. आज दिनांक 30 जून 2024 वार रविवार सकाळी 9:30 वाजता या भागाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते कुदळ मारून या कामाचं भूमिपूजन देखील संपन्न झालंय. संपूर्ण मतदारसंघामध्ये महत्त्वाचा असलेला तसेच मंगळवेढच्या ग्रामीण भागासाठी आणि शाळकरी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असलेला बसस्थानकाचा परिसर आता त्या ठिकाणी सुसज्ज होणार आहे. त्यासाठी तब्बल 2 कोटी 28 लाख रुपयांचा निधी आमदार समाधान आवताडे यांनी आणल्यामुळं संपूर्ण मंगळवेढा शहर, मंगळवेढचा ग्रामीण भाग तसेच विद्यार्थ्यांमधून मोठं कौतुक हे आमदारांचं केलं जातंय. पाठीमागच्या 2.5 वर्षांपासून निवडून आल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी मतदारसंघातील विविध कामांसाठी कोट्यवधींचा निधी आणलाय. त्या निधीच्या माध्यमातून आज संपूर्ण मतदारसंघांमध्ये विविध क्षेत्रामधील विविध कामं आघाडीनं सुरू असून लवकरच त्या ठिकाणी बरीच कामं पूर्णत्वाकडे जाऊ पंढरपूर तसेच मंगळवेढा मतदारसंघाचा विकासाचा रेशो हा उंचावत जाणार आहे. त्यासाठी अतिशय महत्त्वाचे असलेल्या विद्यार्थ्यांसहित संपूर्ण ग्रामीण भागातील लोकांसाठी महत्त्वाचे असलेला हा बसस्थानक त्या ठिकाणी सुसज्ज होणार असून त्याच्या परिसराची सुधारणा आणि काँक्रिटीकरणासाठी तब्बल 2 कोटी 28 लाख रुपयांचा निधी दिल्यामुळं आमदार समाधान आवताडे यांचं परिसरातून मोठं कौतुक केलं जातंय.
ST महामंडळाकडून आणि महाराष्ट्र शासनाकडून ST महामंडळाकडून प्रस्ताव गेल्या काही महिन्यापूर्वी आम्ही इथं व्हिजिट करत असताना एकंदरीत लक्षात आलं, ST महामंडळाचं जे वाहनतळ आहे हे अत्यंत जे डांबरी आहे सगळ्या पृष्ठभाग फुटलेला होता. त्यामुळं गेल्या 5-7 महिन्यापूर्वी इथल्या महामंडळाचा प्रस्ताव, ST महामंडळाचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात पाठवून आज जवळजवळ 2.5 कोटीचा निधी या ST महामंडळाच्या वाहनतळासाठी आज या ठिकाणी मंजूर झाला आहे. आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल आणि येणाऱ्या काही दिवसामध्येच मंगळवेढा स्थानकामधील जवळजवळ ई बस 26 बस मंगळवेढा डेपोला येतील, 25 बस पंढरपूर डेपोला येतील आणि पंढरपूरमध्ये सुद्धा वारी झाल्यानंतर वाहनतळाचा जो पृष्ठभाग खराब झालेला आहे तो सुद्धा वारी झाल्यानंतर त्याचंही काम लगेच हातात घेऊन तेही चालू करण्यात येईल. आणि नक्कीच यामुळं या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील असणारे सर्व STचे प्रवासी आहेत, या प्रवाशांना एक चांगल्या पद्धतीच्या सोयीसुविधा देण्याचा हा महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न आहे आणि नक्कीच शासन त्याला तत्परतेनं ज्या ज्या प्रवाशांना अडचणी येतील त्या सोडवण्यासाठी 100% शासन त्यांच्या पाठीशी आहे.
आपण ज्यावेळेस गावभेट दौरा करत होता त्यावेळेस गावातील लोकांकडून सांगण्यात येतो की आमच्या गावाला एसटी नाही, बऱ्याच खेड्यातून मागणी येत होती, त्या काय पूर्ण झालेत का आतापर्यंत?
काय होतं, पाठीमागच्या काळामध्ये बऱ्याचशा ह्याच्यामध्ये STचे प्रवासी खूप कमी झाले होते, परंतु महाराष्ट्र शासनाचा आजचा हा निर्णय महिलांना STमध्ये सवलत देणे आणि ज्येष्ठ लोकांनाही सवलत देणे, त्यामुळे STच्या प्रवाशांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली. ST चांगल्या पद्धतीनं रस्त्यावर धावू लागली. जे विद्यार्थी आहेत विद्यार्थ्यांनाही कन्सेशन याच्यामध्ये ज्या बसच्या सुविधा मिळत होत्या, खरं म्हणजे त्या ST महामंडळाला परवडणं आणि त्या तेथील गावातील त्या फेऱ्या त्या टायमिंग मॅच होत नव्हतं. परंतु आता STच्या फेऱ्या भरपूर वाढल्यामुळं त्या बस ज्या पूर्वीसारख्या होत्या त्या पूर्वपदावर येऊन या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये जिथं ज्या ज्या ठिकाणी अडचणी होतील, कुठं टायमिंगमध्ये अडचणी येत असतील, कुठं ST येत नसेल तर त्या ठिकाणी आता बऱ्याचशा गावामध्ये ST बंद झाली होती, परत पूर्ववत आम्ही ज्या ज्या ठिकाणी ज्यांच्या मागण्या गावातल्या येतील त्या त्या ठिकाणी लोकांना आम्ही ते STची सुविधा देण्याचं काम आम्ही करत आहोत.
या कामाला सुरुवात कधीपासून होईल?
आता लगेच तात्पुरतं चालूच होणार आहे, याच्यामध्ये चालू होणार.
चालू होणार. ठीक.